नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, कला ही ऑफिसमध्ये आलेली असते. तिथे आल्यानंतर हिऱ्यांच्या दागिन्यांची देवाणघेवाण झालेली रिसीट ती शोधत असते, परंतु फाईलमध्ये बराच वेळ शोधल्यानंतरही तिला ती रिसीट मिळत नाही. त्यामुळे तिला टेन्शन आलेलं असतं. आता ती मनाशी पक्कं ठरवते की काही झालं तरी ही रिसीट शोधावीच लागेल. दुसरीकडे आपण पाहत आहोत, राहुल थोडासा बाजूला आलेला असतो आणि त्याला रोहिणीचा फोन आलेला असतो. रोहिणी म्हणते की अरे राहुल, कुठे आहेस तू? आता यापुढचं प्लॅनिंग काय करायचं आहे ते आपल्याला करावं लागेल. कुठे हुंदडत बसला आहेस तू? राहुल म्हणतो की मम्मा अगं तू चिडू नको, आपल्याच फायद्याच्या गोष्टी मी करत बसलोय, ऐकून घे. अद्वैतला जी अटक झाली आहे ना, ज्या गोष्टीमुळे अटक झालेल्या आहेत त्या सर्व गोष्टी मीच घडवून आणलेल्या आहेत. हे ऐकून रोहिणीला खूप आनंद होतो. रोहिणी म्हणते अरे काय बोलतेस तू, खरंच खूप ग्रेट आहे. हे सर्व तू कसं केलंस, हे सगळं काही मला व्यवस्थित सांग. राहुल म्हणतो की हे बघ मम्मा, जे श्रीनाथ ज्वेलर्स आहेत ना, त्यांच्यासोबत मी डील केलेले आहे आणि ते आपल्यासाठी काम करत आहेत. आम्ही दोघं मिळून हे सर्व करत आहोत. राहुल हे सर्व तिला सांगत असतो. रोहिणी विचारते अरे पण ते आपल्याला मदत का करतायत, तू नीट व्यवस्थित चेक केलंस ना? राहुल म्हणतो की हो, घरी आल्यानंतर मी सर्व डिटेल्समध्ये तुला सांगतो, ऑफिसमध्ये आहे, घरी आल्यानंतर आपण बोलूयात. अद्वैतसाठी जो काही प्रॉब्लेम त्याने क्रिएट करून ठेवलेला आहे, जो काही खड्डा मी खणलेला आहे, त्यातून तो आयुष्यभर कधीच वरती येऊ शकणार नाही, असं तो रोहिणीला म्हणत असतो आणि या गोष्टीचा आनंद तिला झालेला असतो. ऑफिसमध्ये इकडे सरोज मॅडम आणि कला या दोन्हीही तिथे असतात. अद्वैतसाठी इतका मोठा खड्डा मी खणून ठेवला आहे आणि त्या खड्ड्यामधून आयुष्यभरासाठीही तो वरती निघू शकणार नाही, असं जेव्हा तो रोहिणीला सांगत असतो तेव्हा त्याच्या मागून कला आलेली असते. हे ऐकून रोहिणीला खूप खुश होते की राहुलने हे सर्व केलेलं आहे. ओके बाय मम्मा असं म्हणून तो फोन ठेवतो आणि मागे येऊन पाहतो तर काय कला असते. कला म्हणते राहुल असं बोलल्याबरोबर राहुल दचकतो आणि खूप घाबरतो. कला म्हणते की तू इथे काय, तो कलाला म्हणतो इथे काय करतेस? तेव्हा कला विचारते अरे काय रे, काय झालं, तू इतकं का घाबरलास आणि कोणाशी बोलत होतास, कोणाचा फोन होता तुला? लगेच राहुलचा जीवात जीव येतो. त्याला समजतं की कलाने काही ऐकलेलं नाही. तो देवाला म्हणतो thank God असं म्हणून कलाला खोटं सांगतो, अगं मम्माचा कॉल आला होता, कारण ऑफिसमध्ये पोलीस आले त्यामुळे तीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आहे, मी सुद्धा खूप टेन्शनमध्ये होतो, अचानक तुम्हाला विचारले म्हणून जरा दचकलो, घाबरलो वगैरे काही नाही. राहुलने आता उडवाउडवीची उत्तरं तिला दिलेली असतात. तो म्हणतो की मला एक गोष्ट सांग, तू बरी आहेस ना? म्हणजे तुझ्याकडे बघून मला वाटत नाही तू बरी आहेस, तू घाबरलेली आहेस का? कोणत्याही प्रश्नाचं उत्तर कला देत नसते. राहुल तिला पुन्हा विचारतो ओके आहेस ना? इतक्यात कलाच्या मोबाईलवरती एक फोन येतो आणि सायलीने फोन केलेला असतो. सायली तिला म्हणत असते की हे बघ, तू काळजी करू नको, अर्जुन अर्जुन सर डायरेक्ट कोर्टातच येणार आहेत, तुम्ही तिथे पोचा. आणि कला म्हणते हो, माझ्यासोबत सरोज मॅडमसुद्धा आहेत, ऑफिसमध्ये मी बाकीच्या सर्वांना कळवते. सायली म्हणते अगं कला ऐक, ऑफिसमध्ये आहेस ना तर कागदपत्र वगैरे मिळतात का चेक कर, काही पावत्या, कॉन्ट्रॅक्ट्स आणि कन्साइनमेंटचे डिटेल्स वगैरे मिळतात काय ते बघ, आणि जे डॉक्युमेंट तुला मिळाले तर सगळ्या डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी घेऊन कोर्टामध्ये तू लगेच ये, असं ती म्हणते. कला म्हणते हो ठीक आहे, डॉक्युमेंट तर नाही आहेत. असं म्हटल्याबरोबर सायली म्हणते अगं जाऊन तू चेक कर अजून एकदा, बिल्डरला ज्या बिल्डरला हिरे दिले होते, ज्या वेंडरसोबत तुमचा व्यापार चालायचा त्यांच्यासोबत झालेल्या डीलचे काही पावत्या वगैरे आहेत का, तर ते डॉक्युमेंट मिळाले तर खूपच छान होईल आणि त्याचा फायदा अद्वैतला होईल, असं सायलीने तिला फोनवरती सांगितलेली असते, माहिती दिलेली असते. त्या पद्धतीने आता कला ही वेंडरला भेटण्यासाठी जाणार आहे.